दसरा दिवाळीची खरेदी आणि डिस्काउंट ऑफर यासाठी आपण आलेलो आहे वस्त्रकला या ठिकाणी. बघू शकता तुम्ही या ठिकाणी आज आपण बघणार आहोत काय काय डिस्काउंट आहे, सगळी माहिती सुद्धा घेऊया. पत्रकार म्हणून जॉब करतो मी, तरुण भारतला
नमस्कार, मी पूजा धावडे, मलकापूरहून आलो. वस्त्रकला म या दुकानामध्ये खूप छान क्वालिटीचे कपडे भेटतात. आम्ही गेल्या वर्षी पण खरेदी केली होती. कपड्याची क्वालिटी, रंग वगैरे एक नंबर आहे आणि किंमत पण अगदी साजेशी आहे आणि सुटेबल. व्हरायटी वाईज आपल्याला पार्टीवेअर म्हणा किंवा काठापदराच्या म्हटलं तर खूप छान व्हरायटी इथं बघायला मिळतात. आणि इथला स्टाफ पण आहे तो दाखवायला अजिबात म्हणजे हयगय करत नाही आणि त्यामुळे व्हरायटी पाहिजे तेवढी दाखवतात आणि खूप छान पद्धतीने सर्व्हिस देतात. धन्यवाद.
नमस्कार, वस्त्रकला साडीमध्ये तुमचं स्वागत आहे. ही सॉफ्ट सिल्कमध्ये येते, पूर्ण जयपुरी वर्क आहे साडीला. हा पूर्ण रिच पल्लू राहणार साडीला. ही ऑल ओव्हर बुट्टी साडीला येते शेवटपर्यंत. हे स्वारोवस्की स्टोन वर्क येणार या बॉर्डरला. कॉन्ट्रास्ट सेल्फमध्ये ब्लाऊज येणार याला. याची मार्केट व्हॅल्यू आहे सव्वीसशे रुपये, ही आपल्याला बसणार बाराशे नव्याण्णव रुपयाला. यामध्ये सहा कलरची मॅचिंग आहे, सहा कलर अवेलेबल आहेत. ही आता बघतोय आपण बाटिकमध्ये फुल बॉडी सिक्वेन्स आहे. त्यामध्ये सहा कलरची मॅचिंग आहे. त्याच्यामधला एक ओपन करून दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे फुल बॉडी सिक्वेन्स आहे ना. त्यामध्ये गोंडा पल्लू येणार, त्याच्यामध्ये पूर्ण अशी बाटिक प्रिंटमध्ये साडी राहणार. ही एकोणीसशे नव्वदचे तुम्हाला फक्त नऊशे पंच्याण्णवला बसणार. आता आपण हा बघत आहे काश्मीरी सिल्कमध्ये, हा फुल ट्रेंडिंग माल आहे. तुम्हाला दाखवतो पल्लू वगैरे दाखवतो याचा. फुल कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार त्याच्यामध्ये. ही ऑल ओव्हर जाल डिझाईन येणार. हा असा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज राहणार. ही अशी फुल जाल वर्कमध्ये साडी राहणार. याची मार्केट व्हॅल्यू आहे पस्तीसशे सत्तर, ही आपल्याला बसणार फक्त सतराशे पंच्याऐंशी रुपयाला.
बोला.
ह्याची मार्केट व्हॅल्यू आहे पस्तीसशे सत्तरची, ही आपल्याला बसणार फक्त सतराशे पंच्याऐंशी रुपयाला. अशी संपूर्ण जाल डिझाईनमध्ये साडी राहणार आहे. फुल काश्मीरी वर्क आहे त्याला.
काश्मीरी वर्क म्हणा.
ही आपल्याला शाही शिफॉनमध्ये आहे, party wear, full party wear sari आहे. याचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज असा आरी वर्कमध्ये येणार, फुल हेवी वर्कमध्ये येणार ब्लाऊज.
कितीला आहे? बोला.
याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज मॅचिंग आहे, फुल बॉर्डर वर्कमध्ये येणार आणि हा ब्लाऊज येणार फुल वर्कमध्ये. याची मार्केट व्हॅल्यू आहे सतराशे दहा रुपये, ही आपल्याला बसणार फक्त आठशे पंचावन्न रुपयाला. ही साडी बघा अशी. आता आपण बघणार आहोत काठपदरमध्ये आराध्या सिल्क. आता ह्या पॅटर्नमध्ये आपण बघणार आहे सिल्वर जरी सुद्धा आहे आणि कॉपर जरी सुद्धा आहे. याची मार्केट व्हॅल्यू आहे अठ्ठावीसशे दहा रुपये, आपल्याला बसणार फक्त चौदाशे पंचावन्न रुपये.
ओपन करा.
आपण याचा पल्लू वगैरे बघूया. याचा पदर बघा तुम्ही, हा असा पदर येणार, याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येतो त्यांना, एम्बॉसिंगमध्ये ब्लाऊज येणार.
ते ना.
आता आपण बघणार आहोत चंदेरी सिल्क. हे चंदेरी सिल्कमध्ये ना विथ बॉक्समध्ये येणार, पूर्ण रिच पल्लूमध्ये येते साडी, ऑल ओव्हर साडीला बुट्टी राहणार. पल्लू बघा, हा असा रिच पल्लू राहणार, हा असा एक मीटर ब्रोकेट ब्लाऊज राहतो त्याला,
ओके.
ऑल ओव्हर साडी वर्क राहणार, एकदम लाईट वेट राहते साडी.
कितीला आहे?
ही मार्केट व्हॅल्यू तीन हजार सत्तर आहे, आपल्याकडे बसणार फक्त पंधराशे पस्तीस रुपये.
किती कलर आहे त्यात?
यामध्ये दहा कलरची मॅचिंग आहे, कलर बघून घ्या. ही सारा कंपनीची साडी नेसल्यानंतर तुम्ही इतक्या सुंदर दिसाल.
ओके.
बोला.
आता आपण बघणार रोज कॉटनमध्ये. हे साराचे ब्रँडेड पीस आहेत. यामध्ये चार कलरचे मॅचिंग आहेत. ही ऑल ओव्हर डिझाईन साडीला राहते. हे पूर्ण इकत पॅटर्न येतो. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज राहणार याला. याची मार्केट व्हॅल्यू आहे एकोणीसशे ऐंशी रुपये, आपल्याला फक्त नऊशे नव्वद रुपयाला बसणार.
ओके.
हा असा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज राहणार आहे. हा मस्टर्ड कलर आणि हा मरून कलरचा कॉन्ट्रास्ट आहे त्याला.
बोला.
आपल्याकडे नवरात्रीच्या नऊ रंगाच्या साड्या सुद्धा अवेलेबल आहेत. याची मार्केट व्हॅल्यू नऊशे पन्नास आहे. आपल्याकडे फक्त नवरात्रीमुळे चारशे पंच्याहत्तर रुपयाला बसणार आहे.
कसली साडी आहे
ही इरकल नव इरकलमध्ये साडी आहे, कॉटन इरकलमध्ये साडी आहे.
कॉटन.
ही कॉटन इरकल साडी आहे.
दसरा दिवाळीची खरेदी. एक दोन तीन स्टार्ट. बोला.
साड्या खूपच छान आहेत. मी रेग्युलर येते. दर पण व्यवस्थित आहेत आणि खूप छान मटेरियलसुद्धा आहे. साड्या सर्विस पण खूप छान दिली जाते.
लहान मुलींची नऊवारी नऊशे रुपयाला वेल्वेटमध्ये, साईज वीस ते तीस मध्ये अवेलेबल.